आपल्या भारतीय संस्कृतीत पूजाविधीला अत्यंत महत्त्व आहे. प्रत्येक वस्तूचा धार्मिक, वैज्ञानिक व आध्यात्मिक अर्थ दडलेला असतो. त्यातच तिळाचे तेल पूजेत विशेष मानले जाते. दीप प्रज्वलित करण्यासाठी, हवनासाठी किंवा देवाला अर्पण करण्यासाठी तिळाच्या तेलाचा उपयोग प्राचीन काळापासून केला जातो. यामागे केवळ परंपरा नसून आरोग्य, विज्ञान आणि अध्यात्माशी निगडित खोल विचार आहेत. तिळाचे तेल पूजेत वापरणे प्राचीन काळापासून पारंपरिक आहे. दीप प्रज्वलित करणे, हवन किंवा देवाला अर्पण करण्यासाठी हे तेल सात्विक व पवित्र मानले जाते. पूजेत तिळाचे तेल वापरण्याची 30 कारणे. तिळाचे तेल शुद्ध आणि सात्विक मानले जाते. यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याच्या सुगंधाने मन शांत होते. तिळाचे तेल दीर्घकाळ जळते, म्हणून अखंड दीप प्रज्वलित होतो. तिळाचे तेल पितरांना प्रिय आहे, त्यामुळे पितृशांतीसाठी वापरतात. नकारात्मक शक्ती दूर ठेवते. तिळाचे तेल वापरल्याने लक्ष्मी प्रसन्नता मिळते असे मानले जाते. हनुमानजी व शनिदेवाला तिळाचे तेल विशेष प्रिय आहे. तिळाच्या तेलाचा दीप लावल्याने गृहकलह कमी होतो, दारिद्र्य नष्ट होते अशी श्रद्धा आहे. तिळाचे तेल आरोग्यवर्धक, कंपन निर्माण करते. यामुळे मेंदू व मन शांत राहते. आरोग्यशास्त्रानुसार तिळाचे तेल वात, पित्त, कफ संतुलित करते. तिळाच्या तेलाने केलेली पूजा दीर्घकाळ परिणामकारक राहते. तिळाचे तेल वाईट स्वप्ने दूर करते. तिळाच्या तेलाने दिवा लावल्यास संपत्ती वृद्धी होते. हवनात तिळाचे तेल टाकल्यास वायू प्रदूषण कमी होते. घरातील दोष कमी होतात. वास्तुशास्त्रानुसार हे तेल पवित्र ऊर्जा वाढवते. घरात शांतता व ऐक्य निर्माण करते. राग, मत्सर यांसारख्या भावनांवर नियंत्रण ठेवते. शनिवारी तिळाचे तेल दीप लावल्याने शनींची कृपा मिळते. पूर्वजांची कृपा मिळवण्यासाठीही उपयुक्त आहे. याने लावलेला दीप दीर्घकाळ अखंडतेचे प्रतीक ठरतो. धार्मिक विधीत शुद्धीकरणासाठी तिळाचे तेल वापरतात. या तेलाचा दिवा लावल्याने प्राणशक्ती वाढते, मानसिक ताणतणाव कमी होतो, मुलांचं अभ्यासात लक्ष राहतं, घरातील वादविवाद कमी होतात आणि परमेश्वराशी जोडले जाण्यास मदत होते. तिळाच्या तेलाचे 10 उपयोग. दीप प्रज्वलनासाठी, अभिषेकासाठी, हवन यज्ञात आहुती देण्यासाठी, पितृश्राद्ध विधीत, गृहप्रवेशाच्या वेळी, वास्तुदोष निवारणासाठी, अंगाला मालिश, आरोग्य उपयोग, शांती व समृद्धीसाठी नियमित दीपदान. आता आपण पूजेत वापरण्यासाठीचे तेल पाहिले. आता पूजेत वापरू नये अशी तेल पाहूया. मोहरीचे तेल, याला तीव्र वास येतो, उग्र मानले जाते, त्यामुळे पूजेसाठी निषिद्ध.
सरसोचे तेल नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असे मानले जाते. करडईचे तेल हेही उग्र व अप्रिय वासामुळे टाळावे. शेंगदाण्याचे तेल स्वयंपाकासाठी योग्य आहे, पण पूजेसाठी पवित्र मानले जात नाही. सूर्यमुखीचे तेल सात्विकतेपेक्षा भौतिक उपयोगात मानले जाते, त्यामुळे पूजेत नाही. कापसाच्या बियांचे तेल अशुद्ध व उग्र म्हणून निषिद्ध. पाम तेल याचा उपयोग केवळ खाद्यपदार्थात, पूजेत नाही. मासे, प्राणीजन्य तेल पूर्णतः वर्ज्य. मग पूजेसाठी योग्य तेल कोणते ते जाणून घेऊया. तिळाचे तेल सर्वोत्तम, पितृकृपा, शनी व हनुमान पूजेसाठी. तूप म्हणजे गाईचे तूप अत्यंत पवित्र, सर्व देवतांसाठी. नारळाचे तेल दक्षिण भारतात पूजेसाठी मान्य. एरंडे तेल म्हणजे कॅस्टर ऑइल काही ठिकाणी पारंपरिक वापर. थोडक्यात सांगायचं म्हणजे पूजेत तिळाचे तेल व तूप सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. बाकी सर्व स्वयंपाक व दैनंदिन वापरापुरते ठेवावे. पूजेत वापरलेले तिळाचे तेल हे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर त्यात अध्यात्म, आरोग्य व विज्ञान यांचे अनोखे मिश्रण आहे. प्रत्येक घरात नियमित तिळाच्या तेलाचा दीप लावल्याने घरात शांती, समृद्धी व सकारात्मकता नक्कीच अनुभवता येते. अशा आणखी माहितीपूर्ण धार्मिक व सांस्कृतिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.